बापरे, तोंड बघा, बघा तोंड. काय केलं हे? बाय.
ज्यांना ज्यांना लेक आहे ना त्यांनी ही कविता नक्की ऐका. लेक तांबड कुंदन, लेक हिरव गोंदन, लेक तांबड कुंदन, लेक हिरव गोंदन, लेक झाडाची पालवी, लेक हाडांचं चंदन, लेक झाडाची पालवी, लेक हाडांचं चंदन. लेक असता मनाची सारी काळजी मिटते, लेक असता मनाची सारी काळजी मिटते, लेक असता घराची रोज समई पेटते. लेक नसता घरात आस लागते उरास, लेक नसता घरास आस लागते उरात. वेळ जागीच थांबते आणि मनही उदास, लेक जागीच थांबते आणि मनही उदास. लेक तांबड कुंदन, लेक हिरव गोंदन, लेक झाडाची पालवी, लेक हाडाचं चंदन. अशी चिमणी बोलकी साऱ्या घरात हसते, अशी चिमणी बोलकी साऱ्या घरात हसते. थोडे रागावले तर मग रुसून बसते, थोडे रागावले तर मग रुसून बसते. सारे जगही रुसले तरी पर्वा करू नये, सारे जगही रुसले तरी पर्वा करू नये, पण आपली पाकळी कधी कधी रुसू नये, पण आपली पाकळी कधी कधी रुसू नये. फक्त लेकीला कळते असे निसर्गाची भाषा, फक्त लेकीला कळते अरे निसर्गाची भाषा. काळ्या रात्रीला लागते कशी सकाळची आशा, काळ्या रात्रीला लागते कशी सकाळची आशा. लेक तांबड कुंदन, लेक हिरव गोंदन, लेक तांबड कुंदन, लेक हिरव गोंदन, लेक झाडाची पालवी, लेक हाडाचं चंदन, लेक हाडाचं चंदन. तर कशी वाटली कविता? ज्यांना ज्यांना लेक आहे त्यांना समजेल. खूप छान आहे कविता. तुम्हाला आवडली असली तर कमेंटमध्ये नक्की सांगा.
बापरे, 2 मिनिटं केले Bhumi मी. काय केलं हे? इकडे बघ. प्रभू, रे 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 रे.
हा
有人，
ए कसं? काय केलं हे? हे काय केलं तू? हा म्हणजे मी कपडे पण धुवायचे नाहीत का? बघा तुम्हीच बघा कसं पीठ सांडलेलं आहे. आता काय कसं करायचं सांगा बरं. मी म्हटलं तरी मी म्हणते शांत का बसले, शांत का बसले ही? हा तू काय केलं हे पीठ का सांडलं तू? हा बघा सगळा पसारा कसा टाकला, ही गाडी, बॅट, बापरे काय केलं हे तू? इथपर्यंत म्हणजे हॉलमध्ये पण बघा, हा हॉल आहे, हॉलमध्ये पण तिनं ना पीठ आणून टाकले. काय केलं Bhumi बघा हे बघा. आणि वर सॉरी म्हणते, सॉरी बरं म्हणता येते तुला? बघा सॉरी.
有人，
अजून एकदा कसं कसं म्हणते दाखव दाखव, सॉरी कसं म्हणते. हा चांगला कारभार केला सॉरी ढबू. <laughs> तोंड बघा, तोंड, तोंड बघा, तोंड, तोंड बघा, बघा तोंड.
有人，
हा काय काय काय? हे आमचं बाहेरचं आहे बघा, किती छान झाली, हिरवं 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 सगळं हिरवं दिसतंय मस्त. काय इथे खाली जायचंय थोड्या वेळानं खेळायला. हा बघा ही म्हणते उचलून घे मम्मा, उचलून घे, कशी चढते त्या कट्ट्यावर.
有人。
चल तोंड धुया, तोंड बघते. उतर खाली देते. चल आधी पसारा काढू येऊ सगळा, बघ झाडून काढायला लागल. बघ कसं केलंय सगळं Bhumi तू, पूर्ण पीठ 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 पीठ, सगळीकडे पीठ, सगळं किचन भरवलं पीठ ना, हाय ना?
सॉरी एवढं म्हणता येते हाय ना? चला बाय कर, बाय कर, बाय. कसं म्हणती? बाय म्हण ना. <laughs> चला बाय सगळ्या. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. बाय.
有人。
<laughs>